शतके उलटून गेली, पण भक्तीचा झरा अजूनही तसाच वाहतो आहे. दरवर्षी आषाढी एकादशीला लाखो भाविक पंढरपूरच्या वाटेवर निघतात. पंढरपूरची वारी ही फक्त चालणं नाही, ती भावनेची, श्रद्धेची आणि एकतेची वाटचाल आहे. टाळ, मृदंग, अभंग आणि हृदयात असतो विठ्ठलाचा जयघोष. ही आहे वारी, महाराष्ट्राची जिवंत परंपरा. वारी म्हणजे एका विठ्ठलासाठी चालणं. हजारो लोक एकसाथ चालतात, एकमेकांना मदत करतात. जातपात नाही, भेद नाही, राजा असो वा रंक, सगळे माऊलीच. या वारीनेच आम्हाला शिकवलं की भक्ती म्हणजे काय. विठोबा दूर नसतो, आपल्या मनातच असतो. वारी म्हणजे चालती फिरती भक्ती आहे, समाज प्रबोधन आहे आणि माणुसकीचं मोठं मंदिर आहे. ही पावलं न थकणारी आहेत. वारी ही केवळ प्रवास नाही, ती आत्म्याचं शुद्धीकरण आहे. चालताना शरीर थकते, पण मन मात्र विठोबाच्या नामात रमतं. जय हरी विठ्ठल. ज्ञानोबा तुकाराम. पंढरपूर माऊलीचा जय जयकार. जय हरी विठ्ठल.